पूर्णा विश्व हिंदू परिषद व बजरंग दल जिल्हा प्रखंड यांच्यामार्फत पूर्णा तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे छत्रपती संभाजी महाराज नगर या शहरातील हिंदू दुष्ट क्रूरकर्मा औरंगजेब यांची कबर हटविण्यासाठी या निवेदनाद्वारे औरंगजेबचे क्रूरकर्मा स्मारक अथवा कबर हे भारत देशात गुलामीचे अनंत यातनांचे प्रतीक आहे, म्हणून ही कबर पूर्णपणे नष्ट करावी, लवकरात लवकर खणून काढावी व त्याचे कुठलेही अस्तित्व राहू देऊ नये अशी मागणी करण्यात आली. अन्यथा बजरंग दल चलो संभाजीनगर हा नारा देत कारसेवा करतील. कारसेवकांनी बाबरी मस्जिदमध्ये जशी सेवा केली तशी सेवा करायला छत्रपती संभाजीनगर येथे वेळ लागणार नाही, असा इशारा देण्यात आला. यावेळी बजरंग दलाचे तालुका संयोजक निलेश आगलावे, तालुका सहसंयोजक ओमकार मोरे हे होते. मुन्नाभाऊ दशरथ पातळे, रमण राजेंद्र कुमार ओझा, गोविंद उर्फ राज ठाकर, श्रीनिवास परसराम कदम, एकनाथ काळबांडे, अनिल चाफा कानडे, करण गंगाधर लोखंडे, ओम बंधू माधव लोखंडे, भरतरीनाथ शहाणे, गोविंद परसराम सोळुंके, पांडुरंग शिवाजी रवंदळे, श्यामसिंह यशवंतसिंह परदेशी, महेश विष्णू हिवारे, लखन प्रीतमदास लालवानी आदींच्या सह्या आहेत. हजारोच्या संख्येने लोक उपस्थित होते.
सगळ्यांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आम्ही इथं निवेदन दिलं आहे तहसील कार्यालयामध्ये, जे संभाजीनगरमध्ये जी कबर आहे औरंगजेबची, ती कबर लवकरात लवकर हटवण्यात यावी. व कसं आहे माहिती आहे का, आता औरंगजेबाचा इथले काही जे मुघलावर प्रेम करतात जे लोक, ते औरंगजेबाच्या कुठे बी बॅनरवर फोटोबाजी करत आहेत, पण त्यांना माहीत नाही की इथला खरा इतिहास संभाजी महाराजांचा आहे. संभाजी महाराजांना ह्या भूमीसाठी रक्त सांडलेलं आहे आणि संभाजी महाराजच सगळ्यांना कळायला पाहिजे. औरंगजेबानं काय केलेलं आहे, सगळ्यांवर अन्याय अत्याचार केलेले आहेत, महिलावर अत्याचार केलेले आहेत, हे सगळ्यांना माहीत असून सुद्धा यांना माहीत आहे. पण हे बॅनरवर कुठं पण आता उरूस होता, उरुसाच्या वेळेस औरंगजेबाची फोटो इथं बॅनरवर टाकली होती. हे सगळ्या प्रशासनानं लक्षात घ्यायला पाहिजे व लवकरात लवकर औरंगजेबाची कबर तिथून हटवण्यात यावी, नाहीतर मग जसं बाबरी पाडली तसंच आम्ही तिथं जाऊन पुन्हा ती औरंगजेबाची कबर पाडण्यात येईल, एवढं तुम्हाला सांगतो. सगळ्यांना जय शिवराय.
निवेदनाचं स्पष्टीकरण. आज आपण पूर्ण तहसीलमध्ये निवेदन दिलेलं आहे, कशा संदर्भात आहे?
हे निवेदन आपण याच्या संदर्भात दिलेलं आहे की या भारतभूमीवर धर्मवीर संभाजी महाराज म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, यांनी रयतेचं रक्षण करण्यासाठी आपला लढा दिला, आपले प्राण त्यांनी रयतेसाठी गमावले. औरंगजेबाने असं कोणतं मंदिर धर्मस्थान सोडलं नाही की त्याची तोडफोड केली नाही, रयतेवर अन्याय अत्याचार केले, कित्येक जिजिया कर असे औरंगजेबाने इथं लावलेले आहेत. आणि जे लोक औरंगजेबाला आता आपला बाप मानायलेत, त्या लोकांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की औरंगजेबानं आपल्यावर अन्याय अत्याचार केलेत, तर ही कबर जी संभाजीनगरमध्ये आहे ती कबर प्रशासनाने कायद्यानुसार काढावी, हीच आमची एक विनंती आहे. तर ती कबर जर नाही काढली तर बाबरीचा इतिहास तर माहीत आहे, कारसेवकांनी एका दिवसामध्ये एक कारसेवा केली, तशी कारसेवा संभाजीनगरमध्ये करायला वेळ लागणार नाही, एवढंच आम्ही सांगायला आलो. आणि आमची कळकळीची विनंती आहे की ही प्रशासनाने या गोष्टीवर लक्ष द्यावं आणि औरंग्याची कबर लवकरात लवकर काढावी, तिथं एखादं शौचालय बनवावं, ही एक विनंती. आज आमचा नारा म्हणजे एकच, औरंगजेबाची कबर हटवलीच पाहिजे, हटवलीच पाहिजे आणि धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास समाजापर्यंत पोहोचला पाहिजे, बस एवढाच आमचा नारा आहे. जय शिवराय, जय शंभूराजे.